नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण पाहणार आहोत अतिशय खुसखुशीत आणि तोंडात टाकताच विरघळणारी अशी मैद्याची nankhatai. करायला अतिशय सोपी आणि खायलासुद्धा तितकीच टेस्टी अशी ही recipe आहे. आणि हे nankhatai आपण कढईमध्ये बनवणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी इथं मी अर्धी वाटी तूप घेतलेलं आहे. तुम्ही वाटीऐवजी छोटासा ग्लास किंवा कपाच्या मापाने सुद्धा प्रमाण घेऊ शकता. तूप आपल्याला थोडंसं नॉर्मलच ठेवायचं आहे, एकदम घट्टही घ्यायचं नाही आणि एकदम पातळही घ्यायचं नाही. तर इथं हे घरचं शुद्ध असं तूप मी घेतलेलं आहे. तर यामध्ये आता आपल्याला घालायचे पिठी साखर. तर इथं मी एक वाटीला थोडंसं कमी अशी पिठी साखर घेतलेली आहे, म्हणजे अर्ध्या वाटीच्या थोडंसं वरती असं इथं प्रमाण मी घेतलेलं आहे. तुम्हाला जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही एक वाटी पिठी साखरसुद्धा यामध्ये घालू शकता. आता आपल्याला हे तूप आणि हे पिठी साखर व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपल्याला थोडंसं फेटताना जड जातं, पण नंतर तूप छान वितळल्यानंतर अगदी व्यवस्थित हे फेटलं जातं. तर आपल्याला हे अगदी 5 मिनिट छान फेटून घ्यायचं आहे. जसं जसं आपण फेटत जाल तसं तसं तूप आपलं थोडंसं पातळ होतं आणि फेटायलाही जास्त त्रास होत नाही, अगदी व्यवस्थित फेटलं जातं. जितका जास्त वेळ आपण फेटाल तितकी आपली nankhatai खुसखुशीत होते. इथं 5 मिनिट मी हे छान फेटून घेतलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता एकदम छान असं आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. आता यामध्ये एक वाटी मैदा घातलेला आहे आणि अर्धी वाटी यामध्ये बेसन घातलेलं आहे. तर मैदा आणि बेसन दोन्ही आपल्याला छान चाळून घ्यायचं आहे. आता यामध्ये 2 चमचे बारीक असा रवा घेतलेला आहे. पोहे खाण्याचा जो चमचा असतो त्या चमच्याने इथं 2 चमचे मी बारीक रवा घेतलेला आहे. 7 ते 8 वेलची छान अशी बारीक वाटून मी यामध्ये घातलेली आहे. पाव चमचा यामध्ये मीठ घातलेलं आहे. कोणताही गोडाचा पदार्थ करताना त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं तर त्याची चव आणखीनच वाढते. पाव चमचा यामध्ये मी खाण्याचा सोडा घातलेला आहे. अगदी थोडासा आपल्याला इथं खाण्याचा सोडा घालायचा आहे, त्यामुळं nankhatai जास्त फुगली जाते आणि अतिशय खुसखुशीत होते. आता हातानेच आपल्याला हे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला सुरुवातीला थोडंसं घट्ट वाटतं, पण नंतर जसं तूप वितळलं जाईल तसं तसं हे पीठ अगदी व्यवस्थित मळलं जातं.
अगदी हलक्या हाताने आपल्याला इथं पीठ मळायचं, जास्त दाब देऊन आपल्याला मळायचं नाही. सुरुवातीला थोडंसं पीठ घट्ट वाटलं तर तुम्ही यामध्ये तूप किंवा दूध किंवा पाणी अजिबात काहीही घालायचं नाही. जे प्रमाण आपण घेतलेलं होतं त्या प्रमाणामध्येच आपल्याला पीठ हे मळून घ्यायचं आहे. आता हे पीठ मळायला मला 4 ते 5 मिनिट लागलेलं आहे आणि एकदम छान आपलं हे पीठ मळलेलं आहे. पीठ छान मळलेलं आहे हे जर आपल्याला ओळखायचं असेल तर छोटासा गोळा आपल्या हातावरती घ्यायचा आणि तो गोल करून घ्यायचा आणि दोन्ही बोटाच्या सहाय्याने त्याला थोडंसं चपटं करायचं. त्याला चिरा नाही पडल्या की समजायचं की आपलं हे पीठ व्यवस्थित मळलं गेलेलं आहे. अतिशय छान आपलं हे पीठ तयार झालेलं आहे. आता पीठ आपण झाकून ठेवूया आणि तोपर्यंत इथं मी ताटाला सिल्वर पेपर लावलेला आहे. तुमच्याकडे असा पेपर नसेल तर तुम्ही ताटाला थोडंसं तूप लावून घेऊ शकता, त्याच्याने सुद्धा nankhatai व्यवस्थित निघाली जाते. आता इथं माझ्याकडे हा पेपर होता त्यामुळं मी ताटामध्ये अशा पद्धतीचा सिल्वर पेपर वापरलेला आहे. आता आपण या पिठाची छान nankhatai बनवून त्या ताटामध्ये ठेवायचं आहे. लहान मोठी जसे तुम्हाला आवडत असेल तर त्याच पद्धतीनं तुम्ही इथं nankhatai बनवू शकता. सुरुवातीला छान असा गोलाकार द्यायचा आणि वरतून हलकंसं आपल्याला थोडासा दाब द्यायचा आहे. तर जास्त चपटंही करायचं नाही आणि जास्त जाडही ठेवायचं नाही. अगदी तुम्ही व्हिडिओत पाहताय त्या पद्धतीनं गोलाकार देऊन थोडंसं त्याला हलक्या हाताने दाबून थोडंसं चपटं करायचं आहे. अशाच पद्धतीनं मी सर्व nankhatai बनवून घेणार आहे. सजावटीसाठी त्याच्यावरती तुम्ही पिस्ता लावू शकता किंवा बदाम, कोणतेही ड्रायफ्रूट्स लावू शकता. तर इथं मी बदामाचे काप करून लावलेली आहेत. इथं आपले nankhatai सर्व तयार झालेली आहे आणि आता आपल्याला बेक करायचं आहे. तर गॅसवरती मी इथं कढई गरम करायला ठेवलेली आहे. अगदी कमी गॅसवरती कढई गरम करून घ्यायची आहे. त्याच्यावरती स्टँड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला नानकटाईचं ताट ठेवायचं आहे. वरतून एक ताट झाकायचं आहे आणि त्याच्यावरती जाड वस्तू काहीतरी ठेवायची आहे, म्हणजे आतली हवा बाहेर येऊ नये म्हणून. आणि आता 20 ते 25 मिनिटात आपल्याला ताट काढून पाहायचं आहे की nankhatai आपली व्यवस्थित फुगलेली आहे का किंवा तयार झालेली आहे का. ज्यावेळेस nankhatai व्यवस्थित फुगलेली दिसेल त्यावेळेला आपल्याला गॅस बंद करून घ्यायचा आहे.
तर 20 ते 25 मिनिटात आपली nankhatai तयार होते आणि हे थंड होऊ द्यायचं आणि त्यानंतरच आपल्याला हे काढायचं आहे. गरम गरम आपल्याला हे nankhatai बाजूला काढायची नाही. अतिशय छान हे बेक झालेली आहे. तर एक nankhatai तुम्हाला तोडून दाखवते. अतिशय खुसखुशीत अशी हे nankhatai तयार झालेली आहे. तर करायला अतिशय सोपी आणि पटकन होते. ज्यावेळेस आपल्याला गोड खावंसं वाटत असेल तर त्यावेळेस अशा पद्धतीने nankhatai तुम्ही बनवून खाऊ शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.